लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीला अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले. रायगड जिल्ह्यात वंचित आघाडीची जोरदार मोर्चे बांधणी होताना दिसत असून भाजप रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आशरफ भाई शेख काझी यांनी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण सर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून कार्यकर्त्यांसह जाहीर पक्ष प्रवेश केला आहे. वंचित पक्षाकडून 32 लोकसभा रायगड मतदारसंघात लोकसभेचे उमेदवार सौ कुमुदिनी रवींद्र चव्हाण या प्रचंड मताधिक्याने विजयी होण्याचे संकेत दिसत असून वंचित पक्षाकडे वारे वाहू लागल्याचे पाहावयास मिळते. बीजेपी कार्यकर्ते साहिल पोरे, मुजेर देशमुख यांसह असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर प्रवेश केला असून वंचित आघाडी अधिक बळकट बनवण्याची यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी ग्वाही दिली आहे.
मी रायगड जिल्हा अल्पसंख्याचा अध्यक्ष होतो भारतीय जनता पार्टीमध्ये. तर मी आता वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्याचं काही कारणं होते, ते मी रविवारी जे काय असेल ते उघडकीस बोलीन. रविवारी मोठा धमाका होणार आहे, तर रविवारी मोठा प्रवेश होईल. त्या प्रवेशानंतर मला काय जे काय बोलायचं असेल ते मी बोलेन. आता आमच्या स्वागत झाला, बांधव आले, जे तरुण मंडळी आहे ते सगळे आलेले आहेत आणि आणखी बरीचशी मंडळी यायची आहे.
वंचित बहुजन आघाडीचा
तर आता हे अचानक प्रोग्राम ठरल्यामुळे सगळं झालं. रविवारी का असेल ते आम्ही बोलू.
काजी साहेब आगे बढ़ो.
बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर विश्वास ठेवून खऱ्या अर्थानं या रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांनी पक्षाचा झंझावात उभा केलेला आहे ते आपल्या सर्वांचे लाडके जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, जिल्ह्याचे महासचिव आमचे स्नेही सागरजी भालेराव, जिल्ह्याचे युवा महासचिव सन्माननीय तेजजी वाघमारे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सचिव हर्षदजी कांबळे, आमचे सर्वांचे मार्गदर्शक जाधव बाबा, या ठिकाणी माणगाव शहर शाखेचे अध्यक्ष सन्माननीय रोहनभाई शिर्के, माणगाव शहर शाखेचे महासचिव आदरणीय सुशीलभाई कासारे आणि आताच ज्यांनी बाळासाहेबांच्यावरती आणि पक्षावरती अतूट असा विश्वास ठेवून आणि जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या विश्वास ठेवून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु असा विचार न करता ते पूर्व आश्रमीचे BJPचे मागासवर्गीय सेल
हो, अल्पसंख्याक अध्यक्ष.
अल्पसंख्याक सेलचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष होते. परंतु प्रत्येक पक्षामध्ये कशा प्रकारची आपल्या समाजाची कुचंबना केली जाते, आपल्या समाजाला कधीच पुढे येऊ दिलं जात नाही. केवळ ह्यांच्या आतापर्यंत आम्ही पत्रावळ्यात उचवण्याचं काम केलं, बॅनर लावायचं काम केलं, झेंडे लावायचं काम केलं. परंतु ज्या पद्धतीनं अल्पसंख्याक सेलचा एक रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्याचा जर का पक्षामध्ये मान सन्मान होत नसेल आणि या सर्वच बाबीला कंटाळून एक सन्मानाने आणि आत्मसन्मानाने काम करण्याची भूमिका ज्या पक्षामध्ये आहे, इथल्या बहुजनवादी विचारसरणीच्या पक्षाला सोबत घेऊन किंवा त्याच्यामध्ये काम करून माझा आत्मसन्मान, माझ्या समाजाचा आत्मसन्मान कसा वाढेल याच्यावर दूरदृष्टी ठेवून तमाम आपल्या तरुणांना सोबत घेऊन आज त्या पक्षामध्ये प्रवेश आपण केलेला आहात.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.